Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे हर्षा पिंपळकर. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत लायब्नितीज. ओके, जर तुम्ही माझे पहिलेचे जर व्हिडिओ नसेल बघितले तर ते पहिले बघून घ्या. का बरं? कारण आपण एखादी जेव्हा थिअरी बघत असतो, त्यांचा सिद्धांत बघत असतो किंवा त्यांची जी आपण आयडिओलॉजी बघत असतो की त्यांनी त्यांचं मत काय होतं त्या टॉपिकवरती आणि त्यांनी कसं काय त्यांचं लिखाण केलेलं असणार आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं असते. आणि म्हणूनच जेव्हा आपण फर्स्ट व्हिडिओ पण बघत असतो तेव्हा त्यांच्या प्रस्तावनेपासून सुरुवात करत असतो. त्यानंतर जसे आपले व्हिडिओ बनत जाते तसं आपलं त्यांची आयडिओलॉजी जी असते ते आपल्या लक्षात येऊन जातं. लक्षामध्ये? तर हा व्हिडिओ असणार आहे फ्रेंड्स आपला, मला वाटतं पाचवा व्हिडिओ असणार आहे. त्यानंतर अजून एक व्हिडिओ येणार आहे. त्यानंतर आपला लायब्नितीजचा हा जो पार्ट आहे पूर्ण इथे संपलेला असणार आहे. तर बघा, माझ्या अनुषंगाने हे जे व्हिडिओ आहे खूप लॉंग बनत आहे, 25-25 मिनिटाचे बनत आहे. पण एवढं लक्षात ठेवा, हे तुमच्याच कामासाठी असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी यामध्ये एकही रिटेक न करता पूर्ण व्हिडिओ बनवत राहते. पूर्ण कंटिन्यू 25 ते 30 मिनटं मी इथे बोलत राहते. त्याच्यामुळे थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करत चला, ठीक आहे. तर चला, जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या फिफ्थ व्हिडिओला सुरुवात करूया, ज्याचं नाव असणार आहे की चिदणू आणि त्यातील चेतना कसं असणार आहे. ठीक आहे. आता बघा, चिदणू तुम्ही बघितलेलं असाल, त्याला मोनड्स म्हटलेलं होतं त्यांनी. ते म्हणतात की चिदणू काय आहे, सर्व शक्तिसंपन्न आहे, सगळ्यांपासून भिन्न आहे, भौतिक नाही तर अभौतिक आहे. जर भौतिक जर मी म्हटलं तर त्याच्यामध्ये विभाजन येणार आहे, पण जर मी अभौतिक जेव्हा गोष्टी केलेली आहे ते शाश्वत आहे, नित्य आहे, तर त्याचा कुठेही उत्पत्ती नाही होणार आहे, नाही त्याचा अंत होणार आहे. असं कोणी सांगितलं होतं? लायब्नितीजने सांगितलं होतं. मग ते लायब्नितीज म्हणतात की मी हे चिदणू आणि जे मोनड आहे ते विश्वाच्या मूलतत्वाचं कारण असणार आहे. जे डेकार्टने जो द्वैतवाद मांडलेला होता, स्पिनोझाने जो एक तत्ववादी मांडलेलं होतं, मी जर त्याला अनेक तत्ववादीची जेव्हा मी गोष्ट करून राहिली, म्हणजे मी अनेक तत्ववादी आहे, तर मग त्या अनेक तत्ववादी असूनही त्यांचा जो मी युक्तिवाद मांडणार आहे, का बरं मी यांना म्हटलेलं आहे, का बरं याला प्युरिटी दिलेली आहे, तर मला ते खरंमध्ये साबित करून देता आलं पाहिजे, म्हणजे लोकांच्या समोरही मला त्याचं मत मांडता आलं पाहिजे. असं कोण म्हणतात? लायब्नितीज म्हणतात. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लायब्नितीजने जेव्हा चिदणू हा जर विश्वाच्या मूल तत्वाचं कारण आहे हे जे सांगितलेलं आहे, मग त्यामधील चेतना कशी असते हे आज आपल्याला इथे बघायचं असणार आहे. म्हणजे हे पूर्ण हा व्हिडिओ असणार आहे चेतनेवरतीच असणार आहे. ठीक आहे, चिदणूच्या म्हणजे मोनड्सच्या. आता बघा, लायब्नितीजच्या मतानुसार चेतन परमाणू हे काय असते? चिदणू आहे. म्हणूनच चेतना हेच चिदणूचे काय आहे? लक्षण आहे. आता ते म्हणतात की चेतना काय आहे? परमाणूचे लक्ष, म्हणजे काय आहे? परमाणू आहे आणि तेच काय आहे? चिदणू आहे. आणि चिदणूमध्ये काय असतं? चेतना असते. ठीक आहे. आणि ते जी चेतना असते ते विश्व असंख्य प्रत्येक चिदणूंनी बनलेली असते आणि प्रत्येक चिदणू आपापल्या ठिकाणी काय असते?
आपापल्या ठिकाणी असते, व्यक्तिविशेष आहे, प्रत्येक काय आहे चिदणूची एक विशेषता आहे, एक वेगळं त्याचं काय पर्टिक्युलर स्वतंत्र आहे की त्या चेतनेचे काय आहे सिद्ध ते करू शकतात. आणि तात्पर्य काय की चेतना हेच चिदणूचा गुण आहे आणि ज्यामुळे चिदणूतील सजातीय भेद शक्य आहे. जातीरूप सर्व चिदणू समान आहे आणि परंतु वस्तुगत चेतनेमुळे त्यांच्यात काय आहे भिन्नता पाहायला मिळत असते. म्हणजे ज्या प्रकारे चिदणू विशिष्ट आहे, स्वतंत्र आहे, सगळ्याच गोष्टी मान्य आहे, पण स्वगत जेव्हा चिदणू आहे काय आहे ते त्याच्यामध्येही काय आहे चेतनेमध्येही आपल्याला त्यांच्या भिन्नता इथे पाहायला मिळत असते. आणि त्याच दृष्टीने जर विचार केला की चिदणूच्या ठिकाणी आपल्याला गुणात्मक आणि संख्यात्मक या दोन्हीचा इथे भेद पाहायला मिळणार आहे. आणि न्यूनाधिक चेतनेमुळे चिदणूत भिन्नता आहे आणि अनेक असल्या कारणाने त्यांच्यात संख्यात्मकही भेद इथे आवश्यक असते. आणि प्रत्येक चिदणूत चित्तशक्ती असते, परंतु शक्ती समान नाही. चित्तशक्ती असते पण ती शक्ती कशी असली पाहिजे म्हणजे समान नाही, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे सगळ्या चिदणूमध्ये वेगवेगळी शक्ती आहे आणि ते शक्ती एकमेकांसारखी काय समान नाही, तर सगळ्यामध्ये म्हणजे कमी अधिक प्रमाणामध्ये काय आहे वेगवेगळे व्हेरायटी ते पाहायला मिळत आहे. चिदणूच्या शक्तिरूप वैशिष्ट्यामुळेच प्रत्येक चिदणू व्यक्तिविशेष अर्थात स्वतंत्र आहे. लायब्नितीझने चिदणूच्या चेतनात्मक स्वरूपामध्ये चिदणूतील तादात्म्य श्रेणीची जेव्हा मांडणी केली होती त्यांनी, तर चिदणू भिन्न भिन्न असूनही त्यांच्यात तादात्म्य श्रेणी इथे आपल्याला पाहायला मिळत असते. <coughs> म्हणजे चिदणूमध्ये जेव्हा चेतन तत्व स्वरूप आहे, चिदणू हे भिन्न भिन्न आहे, त्यांच्यामध्ये शक्ती वेगळी वेगळी आहे, तरी शक्ती संपन्न आहे, चेतना आहे, तरी त्यांची जेव्हा तादात्म्याची जेव्हा श्रेणी येते त्या श्रेणी काय असते भिन्न भिन्न इथे पाहायला मिळत असते. आणि चिदणूतील भिन्नता आणि त्यांच्यातील तादात्म्याची जेव्हा व्याख्या विकासात्मकच्या दृष्टिकोनातून जेव्हा आपण पाहत असतो, त्या नियमानुसार जेव्हा पाहत असतो, तेव्हा त्यांच्यामध्ये लायब्नितीझनी ते म्हणतात की हे जे आहे चेतन तत्वाच्या विकासाचे आपल्याला एक काय करत आहे कारण किंवा एक शृंखला दिसत आहे, असं कोण म्हणतात, लायब्नितीझ म्हणतात. आणि मग ते म्हणतात की याचे जे तत्व दिलेले आहे ते किती तत्व दिलेले आहे, 5 तत्व दिलेले असणार आहे. आणि त्या 5 तत्वाच्या नुसार चिदणूमध्ये जे शक्ती आहे, जे चेतना आहे, हे इथे आपल्याला पाहायला पाहिजे. ठीक आहे. तर पहिला जो चेतन तत्व आहे, जे 5 त्यांनी सांगितलेलं आहे, त्याच्यामधलं पहिलं असणार आहे चेतन चिदणूमधलं, ते असणार आहे अचेतन. ओके, तर सर्वात पहिली अवस्था म्हणजे अचेतनाची असते. परंतु अचेतनाचा अर्थ चेतनेचा नितांत अभाव असा नाही, तर चेतनेची न्यूनतम मात्रा त्याच्यामध्ये असली पाहिजे. ठीक आहे, म्हणजे ते एकदम चेतनाची एकदम निम्नस्तरीय असली पाहिजे. आणि या स्तराला लायब्नितीझचा सरळ आणि निम्न चिदणूचा इथे काय म्हटलेलं आहे, स्तर म्हटला गेलेला आहे. ठीक आहे, आता बघा इथे एक डायग्राम काढून देते मी तुम्हाला. असा एक त्रिकोण काढलेला आहे, तुम्ही सायन्स शिकलाच आहात, इन्व्हायरमेंटमध्ये पण तुम्हाला डायग्राम होती. तर ते म्हणतात की हे जे इथे जे चिदणू दिसत आहे या ज्या एकदम म्हणजे ग्राउंड फ्लोअरवरती हे जे आहे याला त्यांनी काय म्हटलेलं आहे, अचेतन तत्व म्हटलेलं असणार आहे. ठीक आहे, आता ते हे जे जे चिदणू आहे हे चेतना तर नसते त्याच्यामध्ये, थोडीफार असणार आहे पण जास्त प्रमाणात नसते, पण त्याच्यामध्येही अचेतन तत्व असूनही थोडीफार प्रमाणात अंशतः प्रमाणात त्याच्यामध्ये काय आहे चेतन तत्व पाहायला मिळत असते. आणि ते कुठे असतात, एकदम ग्राउंड फ्लोअरवरती म्हणजे खालच्या स्तरावरती इथे आपल्याला पाहायला मिळते. आणि या स्तरातील चिदणूमध्ये असलेली जी चेतना आहे एकदम झोपल्या अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे अचेतन असूनसुद्धा फक्त थोड्याफार चेतन आहे, म्हणजे काय आहे ती निष्क्रियतेच्या भावमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये काय ती एकदम झोपलेली आहे. ठीक आहे, आणि चेतनेच्या अगदीच न्यूनत प्रमाणामुळे तिला कोणतेच प्रत्यक्षात्मक भान होत नाही. हा स्तर कसा असला पाहिजे, म्हणजे झोपलेल्या अवस्थेत असणाऱ्यांसारखा असला पाहिजे. आणि ही चेतनेची जेव्हा अवस्था आहे तर ते काय असली पाहिजे ना, जड जगत असली पाहिजे. आता बघा जेव्हा मी त्रिकोण काढलेलं होतं त्याच्यामध्ये तुम्ही शेवट खालचा जो पॅरा सांगितलेला होता की जे एकदम ग्राउंड फ्लोअरवरती असते, तर ग्राउंड फ्लोअरवरती काय असलं पाहिजे, दगड माती, माती नाही, दगड वगैरे धोंडे असले पाहिजे. म्हणजे ते काय आहे त्याला पण त्यांनी चेतना म्हटलेली आहे, चिदणू म्हटलेलं आहे, पण ते कसे असले पाहिजे, चेतन असूनसुद्धा अचेतन असले पाहिजे. आणि ते अचेतन असूनसुद्धा पूर्ण चेतन नाही आहे, तर थोडंसं अंशतः काय आहे चेतन आहे, पण ते काय आहे अचेतन आहे, म्हणजे झोपलेल्या अवस्थेमध्ये असणार आहे. म्हणजे बघा लायब्निझची जे सायकोलॉजी आहे, जेही आपण त्याचा सिद्धांत बघत आहोत ते कुठून त्यांनी सुरुवात केली आहे, डायरेक्ट खालच्या स्तरापासून सुरुवात केलेली असणार आहे. आणि सगळ्यात वरचा जो पीक लेवलवरती त्यांनी जेव्हा सांगितलेलं आहे तिथे काय असणार आहे, आपला ईश्वर असणार आहे असं कोणी सांगितलेलं आहे. म्हणजे ग्राउंडपासून तर पीकमध्ये तेव्हा त्यांनी एवढी त्यांची मर्मदृष्टी आपल्याला पाहायला मिळत असते, एवढं त्यांची एकदम म्हणून आपण बुद्धीची जी आहे संकल्पना कुठपर्यंत नेऊ शकत नाही, तर तोपर्यंत त्यांनी आपले इथे मत इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला असणार आहे. ठीक आहे, कोणी लायब्नितीजने. तर चला जे आहे सेकंड आहे उपचेतन. आता बघा अचेतन नंतर उपचेतन, दुसरे स्तर उपचेतनाचा आहे. या स्तरावरील चे स्वप्नावस्थेत असलेल्या चेतनेसारखी असते आणि या स्तरावर स्मृती विद्यमान असते. तर स्मृती पशुजन्य आणि वनस्पती इथे काय असते आहे जगाचा इथे स्तर असते. आता हे जे स्तर आहे म्हणता इथे पशु जगत आणि वनस्पती जगत असते. मी हा जो पिरॅमिड इथे काढलेला होता, खाली कोण होते, दगड धोंडे, ओके, हे पूर्ण झोपलेल्या अवस्थेत होते.
याला चेतन होतं का? नाही, ते अचेतन होते, पण अचेतन असून त्याच्यामध्ये थोडीफार काही ना काही अंशतः चेतन तत्व होतं. त्याच्यानंतर सेकंड फ्लो थर आलेला आहे. या थरामध्ये काय असते? गवत. जसं आता आपण तुम्ही चालत असता, जमिनीवर आपण चालत असतो, म्हणजे त्या जमिनीवर गवत असते, तर त्याच्यामध्ये काय असते? गवत आहे तर त्याच्यामध्ये किडे कुटके वगैरे काही ना काही पशु तर असणार आहे, ते त्याला खाणार आहे. म्हणजे तो काय झाला? सेकंड स्तर झालेला आहे. आणि त्या सेकंड जो स्तर आहे त्याला काय म्हटलेलं आहे? उपचेतन म्हटलेलं आहे. आलं लक्षामध्ये? जर तुम्ही सायन्सची बुक नसेल बघितली तर पहिले बघून घ्या, किंवा एन्व्हायरमेंटची एखादी पुस्तक असेल तर पहिले बघून घ्या. त्यामध्ये असं आपल्याला त्रिकोण काढताना दिसला, पिरॅमिड दिसते आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलेले असते? स्तर सांगितलेले असते. एक स्तर, दुसरा स्तर, तिसरा स्तर, चौथा स्तर आणि सगळ्यात वरती काय असते? गरुड असते. तो काय असते? त्या या सगळ्या पीक लेवलवरती सगळ्यात मोठा असते. ठीक आहे. त्याचप्रकारे लायब्नितीजनी पण असेच त्यांचे स्तर सांगितलेले आहे. ते म्हणतात की अचेतन तत्व कुठे असते? ग्राउंड फ्लोअरवरती. आणि हे अचेतन कुठे असते? सेकंडमध्ये. म्हणजे इथे कोण असणार आहे? गवत असते आणि काय असणार आहे? प्राणी वगैरे, कीटक वगैरे जे असते ते सेकंड फ्लोअरवर असते. ठीक आहे, आलं लक्षामध्ये? आता चला, थर्डमध्ये काय आहे? तर ते म्हणतात की थर्डमध्ये चेतन आणि स्वचेतन दोन्ही असलं पाहिजे. आता तिसरी अवस्था असल्या कारणाने चेतनाचा स्तर, या स्तरावरील चेतना जागृत अवस्थेतील चेतना असते, म्हणजे जागृत असते. आणि म्हणूनच प्राण्यांना प्रत्यक्षात जेव्हा ज्ञानाची जेव्हा गोष्ट होते किंवा प्रत्यक्ष गोष्टीचा जेव्हा स्वतःला जेव्हा बोध होते किंवा चेतना आणि स्वचेतनाचा जेव्हा स्तर, मानवी चेतनेचा जेव्हा स्तर इथे पाहायला मिळत असेल, तर मानवाच्या ठिकाणी चेतना विद्यमान असते. आणि म्हणूनच स्वचेतन असूनही मानव काय असते? हा विचारशील प्राणी आहे, कारण विचार हा आत्म्याचा गुण आहे. बघा, आत्म्याचा आला तर म्हणजे शरीर आलेलं आहे, शरीर आलं म्हणजे काय असं? बुद्धी आली, बुद्धी आली म्हणजे मानस आला. ठीक आहे, म्हणून या स्तराला आत्म्याचा स्तर मानला जातोय. आणि मानवाशिवाय या प्राण्यांच्या ठिकाणीही त्यामध्ये ते पाहायला मिळत असते. आणि प्राण्यांचा आत्मा चेतन नाही आणि विचार हा गुण त्यांचा गुण नाही. लक्षामध्ये? प्राण्यांच्या आत्मा चेतन नसते, लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यामध्ये विचार करण्याची क्षमता नसते. फक्त जेही विचार करण्याची क्षमता आहे, बुद्धीची क्षमता आहे, ते सगळं कोणाला मध्ये दिलेलं आहे? मानवामध्ये दिलेलं आहे. असं कशा सांगितलेलं आहे लायब्नितीजनी? तिसऱ्या स्तरामध्ये सांगितलेलं असणार आहे. म्हणजे हा जो पिरॅमिड आहे हा फर्स्ट स्तर, नंतर हा सेकंड आलं, त्याच्यानंतर हा तिसरा स्तर, म्हणजे इथे त्यांनी आपल्याला मानवाला ठेवलेलं असणार आहे. आता बघा, चौथा जो स्तर आहे पूर्ण चेतनाची इथे गोष्ट केलेली आहे. आता पूर्ण चेतनमध्ये कोण असणार आहे? ईश्वर असणार आहे. ओके, तर पूर्ण चेतन हा स्तर कशाचा आहे? ईश्वराचा स्तर असल्या कारणाने तिथे त्यांनी इथे आपल्या ईश्वराचा स्तर सांगितलेला आहे. म्हणजे हा जो त्रिकोण आहे, पहिला स्तर झालेला आहे, सेकंड झालेला आहे, थर्ड झालेला आहे. आता इथे फोरमध्ये कोण येणार आहे? आपल्या पीकमध्ये ईश्वर येणार आहे. आलं लक्षामध्ये?
हे जे पिरॅमिड आहे, मी का बरं 10 वेळा काढताना तुम्हाला दिसून राहिलेली आहे, हे मी उगाचच काढत नाही आहे, हे तुम्हाला काढायचं आहे पेपरमध्ये. ठीक आहे, म्हणून लक्षात ठेवा. सगळ्या पीकमध्ये कोण आहे? ईश्वर आहे. खाली कोण आहे? फर्स्ट थर आहे, त्याच्यामध्ये काय आहे? ते चिदणू कसे आहे? झोपलेल्या अवस्थेत आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अचेतन आहे, म्हणजे चेतन आहे थोडीफार, पण ते अचेतन अवस्थेमध्ये आहे. सेकंडमध्ये काय आहे? उपचेतन आहे. उपचेतनामध्ये काय गवत, जनावर वगैरे आलेले आहे त्याच्यामध्ये, पण ते कशा स्वप्नावस्थेत आहे. थर्डमध्ये फ्लोअरमध्ये काय असणार आहे? मानव दिलेले आहे, चेतन आणि स्वचेतन दिलेले आहे. ठीक आहे, आणि पूर्ण चेतन कुठे दिलेले आहे? इथे आपल्याला ईश्वर आणि ईश्वर दिलेला आहे, तो पूर्ण चेतन आहे. पूर्ण चेतनाची इथे गोष्ट करत आहे. ब्रह्मांडातील सर्व वस्तूंचा पूर्ण बोध त्यांना होत आहे आणि त्यालाच केवळ विश्वातील सर्व वस्तूचे काय असणार आहे? ज्ञान असणार आहे. लक्षामध्ये? ठीक आहे, चला समोर घेऊ. आता वरील जेही आपण विवेचन केलेले आहे, म्हणजे पहिलीच्या ज्या PPTमध्ये ते म्हणतात की पूर्णपणे स्पष्ट आहे की चेतना हाच चिदणूचा काय आहे? आंतरिक काय आहे? धर्म आहे. सर्वच स्तरावरील चिदणूमध्ये कमी जास्त प्रमाणात चेतना ही आवश्यक असते आणि असलीच पाहिजे. पूर्णतः अचेतन असा विश्वात कोणताच पदार्थ नाही. म्हणजे बघा, त्यांनी दगडाला पण म्हणजे एकदम खालच्या ग्राउंड फ्लोअरला पण त्यांनी काय म्हटलं गेलेलं आहे, दगड आहे, त्याच्यामध्ये आपण समजायचं नाही की याच्यामध्ये अचेतन तत्व आहे, त्याच्यामध्ये पण थोड्याफार देवानी विश्वामध्ये जेही वस्तू दिलेली आहे ते उगाचच त्यांनी बनवलेली नाही आहे, तर त्याच्यामध्ये पण काही ना काही कारण असते, त्याच्यामध्ये पण काही ना काही कॉजेस असते, त्याच्यामध्ये पण काही ना काही चेतन तत्व असते, असं कोण म्हणतात? लायब्नितीझ म्हणतात. म्हणजे आज तुम्ही जेव्हा लायब्नितीझची जे theory बघत आहात, तुम्ही ऐकत आहात, जेव्हा मी सांगत आहे, ते तुम्हाला कळलं की एखादा छोटासा गोटा पण खूप काही गोष्ट करू शकते. ठीक आहे, म्हणजे बघा याच्यामध्ये आपण त्याला दगड धोंडे आहे म्हणून काही दगडफेक आहे मारून काही त्याच्याशी काही आपल्याला काही घेणं देणं नाही, पण त्याच्यामधूनही सुबक गोष्टी निघता येते, त्याच्यामधूनही सुबक गोष्टीची रचना करता येते, त्याच्यापासूनही आपल्याला एक नवीन क्रिएटिव्हिटी करता येते आणि त्याच्यामध्येही चेतन तत्व असते. काही प्रमाणात काही असो ना, पण काही ना काही प्रमाणात त्याच्यामध्ये चेतन तत्व असते, असं कोण म्हणतात? लायब्नितीझ म्हणतात. म्हणजे आज आपल्याला लक्षात ठेवायचं की दगडाला आपण कमी समजायचं नाही. लक्षामध्ये? तर चला समोर बघूया. तर ते म्हणतात की पहिल्या स्तरात जेव्हा आपण विचार जेव्हा केलेला आहे तर चिदणू क्षणितम चिदणू आहे, त्यांना अस्पष्ट ज्ञान होते आणि त्यांच्यात आता ज्ञानात्मक शक्ती असे, परंतु नाही समानच असते. निर्जीव जगत आहे यालाच लायब्नितीझने जर बघितलं तर चिदणू जो आहे असेही तो म्हणत असते, म्हणजे निर्जीव वस्तूला पण त्यांनी चिदणू म्हटलेलं आहे. सेकंड जो आहे ते म्हणतात की ही जी चिदणूची सेकंड जी पायरी असणार आहे, जे सेकंड स्तर असणार आहे ते अस्पष्ट ज्ञान आहे, उच्चेतन आहे, वनस्पती आहे, सॉरी उपचेतन आहे, इथे र झालेला आहे पच्या ठिकाणी. ठीक आहे, उपचेतन आहे, वनस्पती आहे, जगत आहे. या जगातील प्राण्यांना संवेदना होते, परंतु स्पष्ट संवेदना होत नाही. म्हणजे बघा, गवताला पण वेदना होते. गवत जर तोडलं का तो रडत नाही, तुम्हाला ओरडत नाही, पण त्याला पण काय ते वेदना होते. जसं लाजाळूचं झाड बघितलं तुम्ही, त्याला जर स्पर्श केला तर तो कसा तो कोंबून जातो आणि काही वेळाने तो टवटवीत तसंच फुलाला लागतो. जसं एखाद्याच्या झाडाची तुम्ही फांदी तोडली तर त्याला पण वेदना होत असते, पण त्याच्यातून रक्त निघत नाही, पण त्याला पण काही ना काही प्रमाणात तिथे दुखापत असते. तो जरी रडत नाही तरी तो सांगू शकत नाही, बैताडा तुम्ही माझी फांदी कशाला तोडली असं म्हणू शकत नाही, तरी त्याला काय काय होत असते, त्यांची संवेदना असते. आणि ही संवेदना फक्त इथे काय असते, स्पष्ट इथे सांगू शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे तुम्ही आज जी लायब्निझची जी theory बघत आहात ते तुम्हाला ग्राउंड फ्लोअरपासून सुरुवात करायची असणार आहे. जर तुम्ही समोर समोर ते काय करणार आहे, त्यांची theory बघत आहात आणि आजपासून तुम्ही अनुकरण कराल की मला कुठल्याच प्रकारचं झाड किंवा कुठल्याच प्रकारचं गवत इथे मी जर तोडत असेल तर लक्षात ठेवा, ज्याप्रमाणे आपल्याला वेदना होते त्याचप्रमाणे त्यांना पण वेदना होत असते. ठीक आहे. तृतीय जर बघितलं आपण स्तर तर ते म्हणतात की हे जे चिदणू आहे, क्षणिक चिदणू आहे, ते ओळखले जातात आणि जगातील जी वेदना आहे ही स्पष्ट होते आहे की सोल मोनॉट्स इथे म्हणून, आणि याला असं चेतन जगत असे म्हटले जाते. चौथ्या श्रेणीमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की ते म्हणतात की ज्ञानाचा स्तर आहे, या स्वचेतन आहे, मानव जगताचा स्तर आहे आणि लायब्निझचं याला असं आत्मजगत म्हणजे स्पिरिच्युअल मोनर्स म्हटलं गेलेलं आहे, बोधात्मक म्हटलेलं आहे. मानवाच्या ठिकाणी स्मृतिशक्ती असते, विवेक असते, बरोबर आहे. बुद्धिजीवी प्राणी आहे, बुद्धीने सगळ्या गोष्टी करते, रॅशनलचे काम करते ते, म्हणून लायब्नितीज पण काय बुद्धीचेच काम करत आहे. आता मानवाच्या ठिकाणी असलेल्या विवेकामुळेच मानवाचा आणि मानवेतर प्राण्यामध्ये काय केलं जातं, फरक केला जात असतो. एवढाच आहे का तो प्राणी बिचारा बोलत नाही, तुम्ही त्याला मारा पण त्यालाही वेदना होते, ठीक आहे. पण माणसाला एवढं पण चिमटा घेतला का तो तुम्हाला बवंडर करताना दिसते, पण माणूस असा प्राणी आहे, बुद्धिमान प्राणी आहे, तर तो आपल्या जर त्यांनी ठरवलं का मला या अशा याच्यातून चांगल्या गोष्टी करायच्या आहे तर तो केल्याशिवाय राहत नाही, ठीक आहे. मग ते म्हणतात ना, आपली परिस्थिती आपल्याला सांभाळावी लागते, त्याप्रमाणे तर मानवाचा जेव्हा विकास जेव्हा करायचा असेल तर माणसाचा विकास स्वतःलाच करावा लागते, कोणी इथे आपले इंटरफिअर करत नाही, ठीक आहे. तर म्हणून लायब्नितीजने हे जे चिदणू सांगितलेले आहे तुम्हाला कळलं असेल आता, ठीक आहे. तर पाचव्या स्तराचा जेव्हा त्यांनी विचार केलेला आहे, चिदणू मात्र एकच आहे आणि तो काय असणार आहे, पाचव्या स्तरामध्ये ईश्वर आहे, गॉड आहे, त्याला मोनाड्स म्हटलं गेलेले आहे. आणि त्यांची जे ईश्वराला स्पष्ट मत आहे की ज्ञानप्राप्ती होते आणि अशा प्रकारे लायब्नितीज चिदणूला चित्तस्वरूप मानतात आणि ज्ञान हेच त्यांचे कार्यसंबंधात तिथे सांगितलेलं आहे. एकच चेतन शक्ती विभिन्न रूपात अभिव्यक्त होत असते. साध्या दगडापासून मानवापर्यंत सर्वच घटक ते चेतनयुक्त आहे असे म्हटले जाते आणि दगडाच्या ठिकाणी ही चेतना असते, परंतु ही कमी प्रमाणात असते म्हणते, ठीक आहे. पहिले पण सांगितलं मी.
माणसांच्या ठिकाणी अधिक प्रमाणात होत असते, परंतु सर्वच एकाच शृंखलेच्या विभिन्न अशा कड्या इथे पाहायला मिळते. आणि या ठिकाणी स्पष्ट आपल्याला जाणवते की लायब्नितीझने डेकार्टच्या द्वैतवादाचा जेव्हा निषेध करते तेव्हा जे डेकार्ट आहे चित आणि अचित या दोन द्रव्यात आपल्याला मूलतः द्वैत सांगितलेलं आहे आणि मनाचा विचार जेव्हा शरीराचा विस्तार हा जेव्हा गुण सांगितलेला आहे तर लायब्नितीझच्या मतानुसार दोघांच्या ठिकाणी मूलतः सामान्य आहे आणि दोन्हीही काय आहे चेतन आहेत, फक्त प्रमाण मात्र काय आहे कमी जास्त प्रमाणात इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. ठीक आहे, म्हणजे आज या व्हिडिओमध्ये आपण फक्त एकच शिकलेलो आहोत की चिदणूमध्ये चेतना कशी असते आणि त्यांचे स्तर कसे सांगितलेले आहे हे या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण मी क्लिअर इथे करून दिलेलं असणार आहे. ठीक आहे, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या बुकमध्ये तुमची नोट्स काढायला विसरू नका. ठीक आहे, यानंतरचा जो व्हिडिओ असणार तो लास्ट असणार आहे लायब्नितीझचा. त्यानंतर मी लवकरात लवकर ह्यूम आणि स्पिनोझाचा व्हिडिओ पण घेऊन येणार आहे. ठीक आहे, तर thank you for watching my video friends.